आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करावचे सुपुत्र सचिन खिलारे साहेबांचा आपण सत्कार करतोय त्याचं कारण आहे की मागच्या आठवड्यामध्ये ऑलिम्पिक या जागतिक स्पर्धेमध्ये सचिन खिलारे साहेबांनी गोळाफेकमध्ये सिल्वर मेडल मिळालेलं आहे त्यांच्या या कामगिरीमुळं त्यांच्या आईवडिलांचं गावाचं तालुक्याचं राज्याचं आणि देशाचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे आपल्या भारत देशाचा तिरंगा हा जगपातळीवरती उंचावलेला आहे ही अभ अभिमानास्पद गोष्ट आहे निश्चितपणे हा सत्कार घेण्यामागचं कारण की आपल्या तालुक्यातील आणि आसपासच्या तालुक्यातील तरुण सहकारांना एक प्रोत्साहन मिळावं आणि अशाच पद्धतीनं भविष्य काळात देशाचं नाव उज्ज्वल व्हावं आज या कुटुंबामध्ये त्या गावच्या ताई या कुटुंबाच्या सून आहेत आणि इथल्याच आत्या त्यांच्या गावामध्ये दिलेल्या आहेत निश्चितपणे या कुटुंबाचं एकमेकांचे ऋणानुबंध भविष्य सुद्धा अशाच पद्धतीने चालू राहतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया आणि नुकतीच राज्य सरकारने त्यांना जिल्हा क्रीडे क्रीडा अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे भविष्यकाळामध्ये सचिन भाऊनी <पत्वारी> पुढच्या <पत्वारी> पॅराऑलिम्पिकमध्ये <पत्वारी> <पत्वारी> <प्वारी> <पत्वारी> देशाला <पत्वारी> <पत्वारी> सुवर्णपदक मिळवून द्यावं एवढीच अपेक्षा करतो आणि सांगोला तालुक्याच्या वतीनं मतदारसंघाच्या वतीनं आणि स्वर्गीय बाबासाहेबांच्या विचाराने पावन झालेला हा सांगोला तालुका आहे त्यांच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो